400हून अधिक रुग्णांना मोफत चष्मे वाटप. विजयबाबू चोरडिया यांच्या नेतृत्वात झाला हा उपक्रम. मारेगाव तालुक्यात नुकतेच नेत्रचिकित्सा तपासणी आणि शस्त्रक्रिया शिबिर झाले. त्याचे आयोजन स्वर्गीय पारसमलजी चोरडिया फाउंडेशनचे अध्यक्ष विजयबाबू चोरडिया यांनी केले होते. या शिबिराचा 500हून अधिक रुग्णांनी लाभ घेतला होता. यातील रुग्णांना विजयबाबू चोरडिया व मान्यवरांच्या हस्ते चष्मे वाटप करण्यात आले. शिंदोला येथे 2 दिवसांपूर्वी नेत्र तपासणी आणि आरोग्य शिबिर झाले. यातील 54 रुग्णांना फाउंडेशनने सेवाग्राम येथे कस्तुरबा रुग्णालय येथे पाठवण्याची आणि शस्त्रक्रियेची व्यवस्था केली. अन्य रुग्णांची चहा, नाश्ता, भोजन अशी व्यवस्था करून त्यांना घरापर्यंत सुखरूप सोडलं. 27 जुलै रोजी वणीतील जैताई मंदिरात नेत्र आणि आरोग्य तपासणी शिबिर होणार आहे. शस्त्रक्रिया झालेल्यांची तपासणी व 325 रुग्णांना चष्मे वाटप 27 तारखेला जैताई मंदिर वणी येथे होईल. माडी येथील शिवमंदिरात झालेल्या चष्मे वाटप कार्यक्रमात मंगेश देशपांडे, विशाल दुधबळे, प्रतिभा तातेड, मंगेश मंडाळी, फैजान शेख व गावकरी उपस्थित होते. तसेच शिंदोला येथील गावकरी, सामाजिक कार्यकर्ते तसेच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. समाजसेवी विजयबाबू चोरडिया यांनी वणी विधानसभा क्षेत्राच्या कानाकोपऱ्यात विविध उपक्रम तसेच आरोग्य शिबिर राबवून रुग्णांच्या सेवेचे व्रत कित्येक वर्षापासून प्रचलित ठेवले आहे. ह्याही वर्षी अशा त्यांच्या या उपक्रमाला धुडकावून लावण्याचे कटकारस्थान विरोधक करीत आहे. संबंधित यंत्रणेला शिबिर होणार नाही अशा दूरध्वनीवरून बतावण्या करून विजयबाबूच्या कार्यात अडथळा निर्माण करण्याचं काम विरोधक करीत आहे. आयोजित शिबिर हे मोफत आहे. कुठलीही औषधी, चष्मे, तपासणी, ऑपरेशन, जेवण, राहणे, चहा, नाश्ता, गाडी किराया चार्ज नाही. संपूर्ण व्यवस्था ही रुग्णांना मोफत आहे. विरोधकाच्या कोणत्याही अफवा व त्यांच्याकडून पसरवण्यात येणाऱ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करून शिबिराचे नियोजन, आयोजन हे नेहमीच पारदर्शक होते आहे आणि राहणार. शिबिर हे दिलेल्या तारखेलाच ठरवलेल्या वेळेत व ठरवलेल्या ठिकाणी होईल, अशी माहिती विजयबाबू चोरडिया यांनी WANI NEWS EXPRESSशी बोलताना दिली. WANI NEWS EXPRESS bureau report.
नमस्कार.
सर्व वणी विधानसभा क्षेत्रातील जनतेला माझ्याकडून आषाढी एकादशी व गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आपण सतत मोतियाबिंदू शस्त्रक्रिया व सर्व रोगनिदान चे अनेक शिबिर घेत आहोत. यावर्षी आम्ही 8 ठिकाणी शिबिर घेण्याचे ठरवलेले आहे. त्यामध्ये आता आपल्याकडून मार्डी आणि शिंदोला हे 2 कॅम्प झालेले आहे. या शिबिरामध्ये सर्व जनतेने, रुग्णांनी आपल्याला खूपच चांगला प्रतिसाद दिलेला आहे आणि आपण यशस्वीरित्या त्यांच्या आरोग्याविषयी त्यांना जे काही ट्रीटमेंट आवश्यक होती ते केलेली आहे. मार्डीमध्ये जवळपास 44 लोकांपैकी 40 लोकांचे मोतियाबिंदूच्या शस्त्रक्रिया झालेल्या आहे. 4 लोकांचे काही क्रिटिकल होते, ते आता येत्या 27 तारखेला वणीमधून त्यांना घेऊन जाण्यात येणार आहे ऑपरेशनसाठी. तसेच 414 लोकांचे चष्मे वाटपही निःशुल्क पूर्ण आपण मार्डीला केलेले आहे. शिंदोल्यामध्येही जवळपास आपण 39 पेशंट त्या दिवशी पाठवले होते कॅम्पेच्या दिवशी, त्याच्यामधून 37 पेशंट ऑपरेशन होऊन आलेले आहे. 2 पेशंट तिथून यायचे आहे आणि उर्वरित जे 16-17 पेशंट आहे त्याच्यामध्ये काही क्रिटिकल ऑपरेशन्स आहे, त्यांना 27 तारखेला वणीमध्ये होणाऱ्या जैताई मंदिरमध्ये शिबिर, त्याच्यामधून त्यांना घेऊन जाण्यात येईल शस्त्रक्रियेसाठी. या शस्त्रक्रियेमध्ये आपल्याकडून पूर्णतः व्यवस्था असते. कुठल्याही प्रकारचा कोणालाही काही खर्च करण्याची आवश्यकता नाही, पूर्णतः निःशुल्क असतात. आज अनेक विषय असे आढळले आहे की काही लोक सेवाग्राम हॉस्पिटलला फोन करून सांगतात का इथचा शिबिर कॅन्सल झाला, तिथचा शिबिर कॅन्सल झाला, पण अशा कुठल्याही अफवेसाठी आपण लक्ष द्यायचे नाही आहे. जे ठरलेले आहे त्याप्रमाणे आपले सर्व शिबिर होणार आहे. तसेच चष्मे वाटपाच्या संदर्भातही अनेक माडीला वगैरे लोकांनी अफवा फैलवली का निःशुल्क नाही देणार आहे, पैसे घेणार आहे, असा कुठलाही प्रकार नाही. आमची पूर्णतः सर्व सेवा निःशुल्क आहे, कुणालाही एक रुपयाही खर्च करण्याची गरज नाही. विशेषतः आता याच्यानंतर होणाऱ्या शिबिरामध्ये येत्या 27 तारखेला वणीमध्ये मोतियाबिंदू शस्त्रक्रिया व सर्व रोगनिदान शिबिर आम्ही घेणार आहोत. त्यासाठी ज्यांना काही आरोग्याचा कुठलाही त्रास असेल किंवा डोळ्याचा आजार असेल त्यांनी सर्वांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. तसेच येत्या 1 जुलैला आम्ही पाटण इथे पण मोतियाबिंदू शस्त्रक्रिया व सर्व रोग निदान शिबिर घेणार आहे. तेथील जनतेलाही मला विनंती आहे की या शिबिरामध्ये आपल्या आरोग्याविषयी ज्या काही अडचणी आहे त्याचा आपण समाधान करून योग्य औषधोपचार करून येणाऱ्या काळ आता सर्व आपलं सण त्योहाराचं आहे तर उत्साहित आणि आनंदित साजरा करावा.